नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy वरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपली जी MPSC super current अफेअर्सची बॅच आहे त्यामध्ये आपण 15 महिन्याचं current affairs कव्हर केलं होतं. त्यामध्ये जानेवारी 2023 ते मार्च 2024 पर्यंतचा डेटा त्यामध्ये घेतला होता. पण जेव्हापासून 28 एप्रिलची राज्यसेवा पुढे गेल्यापासून बरेच जे विद्यार्थी, जे स्टुडंटनी बॅच घेतलेली, म्हणजे जवळजवळ 1000 विद्यार्थ्यांनी ही बॅच घेतलेली आहे आमची, त्यांनी मागणी केली होती की सर एप्रिल, मे आणि जूनचा पण काही current affairs आम्हाला द्या. त्याच्यासाठी मागच्या 8-10 दिवसापासून आमची टीम यावर काम करत होती मित्रांनो. त्याच्यासाठी ही 15-16 पेजेसची आपण नोट्स बनवलेली, ज्यामध्ये आपण 2-2.25 महिन्याचं current affairs कव्हर करतोय. बघा, 1 एप्रिल 2024 ते 10 जून 2024 मधील ज्या महत्त्वाच्या चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टीने त्या सर्व ह्या PDFमध्ये कव्हर केलेल्या आहे आपण. ठीक आहे. आणि याच्यामध्ये आपण नियर अबाउट 45 टॉपिक कव्हर केलेले. आधीच्या जे 15 महिन्याचे जे current affairs होते त्याच्यामध्ये आपण 400 टॉपिक कव्हर केले होते. ठीक आहे. तर ही नोट्स मी तुम्हाला दाखवून देतो, ही सगळ्यांसाठी फ्री असेल. जे विद्यार्थी आपले बॅचचे स्टुडंट आहेत त्यांना ती ॲपवर मिळेल, आणि जे विद्यार्थी बॅचचे स्टुडंट नाही ते swadhyay e learning हा टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, त्याच्यावर ही PDF तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल. किंवा आपलं swadhyay academy चं ॲप आहे आपल्या, याच्यावर ती पण डाउनलोड करू शकता आणि त्याच्यावरून ही PDF तुम्ही मिळू शकता. याच्यामध्ये आम्ही कसं कव्हर केलं आहे ते थोडक्यात तुम्हाला दाखवून देतो, काय काय गोष्टी कव्हर केलेल्या आहे. ठीक आहे. बघा, ही आता हिचं मी सांगितलं आहे कधीपासून तर कधीपर्यंतची ही नोट्स आहे. याच्यामध्ये एवढे टॉपिक असतील बघा, प्रत्येक विषयाचे जे महत्त्वाचे टॉपिक आहे, पॉलिटीचे, इकॉनॉमीचे, जे जे महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या सर्व कव्हर केलेल्या आहे. स्पोर्ट्स असेल, सायन्स अँड टेक असेल, अवॉर्ड्स असतील, जे जे महत्त्वाचे जे जे अवॉर्ड्स मिळालेले आहेत त्याच्यावर क्वेश्चन वारंवार विचारले जातात, त्या गोष्टी आपण याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहे. मिसलेनियस असला आणि ही इतकी प्रिसाईजमध्ये नोट्स काढलेल्या असतात ना आमच्या. आता तुम्हाला विद्यार्थ्यांना माहिती आहे, जे बॅचचे स्टुडंट आहे की एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम काय म्हणतात सुटसुटीत पद्धतीने ह्या नोट्स दिलेल्या असतात. आता बघा, लोकसभाची जी निवडणूक झाली होती 2024ची, ती अशा पद्धतीने मांडलेली आहे. एकदम सिम्पल, याच्यात कोणते कोणते कलम वगैरे काय, थोडासा स्टॅटिक पार्ट पण त्याच्यामध्ये आपण कव्हर केलेला असतो. किंवा आता विधानसभा निवडणुका झाल्या होत्या त्या पण दिलेल्या आहेत. जर याच्यावर भविष्यात क्वेश्चन विचारला गेला तर तो अशा पद्धतीने असू शकतो. किंवा कोणत्या कोणत्या पक्षाला किती जागा आहे काय आहे, सगळ्या गोष्टी एकदम म्हणजे क्रिप्स मॅनरमध्ये, एकदम प्रिसाईज मॅनरमध्ये कमी वेळात कशा वाचून होतील. म्हणजे जे 15 महिन्याचं current affairs होतं ते लिटरली तुम्ही जर बसले तर 2-3 दिवसात संपू शकता. ज्या मुलांचं current affairs झालेलं नाही, ज्यांना राज्यसेवा सिरियसली द्यायची, तर ते अजून पण 15 दिवस बाकी आहे नियर अबाउट, तर तुम्ही ते current अफेअर्सची आपली बॅच घेऊन ते 2-3 दिवसामध्ये पूर्ण करंट रिव्हाइज करू शकता. अशा पद्धतीने बनवलं आहे. कारण आत्ता इयर बुक वाचणं म्हणजे काय म्हणता डिफिकल्ट आहे खूप, कारण ते रिव्हाइज होणार नाही. 500-600 पेजेस वाचून ते परत रिव्हाइज करणं थोडं डिफिकल्ट होतं. मग अशा पद्धतीने जे इम्पॉर्टंट टॉपिकच्या जी बॅच आहे आपली, जी इम्पॉर्टंट म्हणजे ऑलमोस्ट सर्वच कव्हर केलेले आहे. ज्या गोष्टींना वन लाईनरची गरज आहे तो डेटा मोठ्या याच्यामध्ये दिलेला नाही, तिथे वन लाईनरच ठेवलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने शॉर्ट केलं आहे. जे मोठ्या जे इयर बुक असतात जे मंथली मॅगझिन असतं त्याच्यामध्ये काय असतं, एखादा डेटा अर्धा पानाचा डेटा असून त्याच्यात एक वन लाईनरवरच क्वेश्चन विचारला जातो. मग तसे जे टॉपिक असतात ते वन लाईनरमध्ये आणलेले, म्हणजे डेटा शॉर्ट करून कसा कमी वेळेत तुम्ही करंट अफेअर्स कसं करू शकता अशा पद्धतीने हे बनवलेलं आहे. अशा पद्धतीची ही नोट्स आहे. ज्यांना घ्यायची असेल त्यांना मी सांगितलं कुठेही भेटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचे अपडेट म्हणजे जे मुलं आपले बॅचचे स्टुडंट आहे, जे 1000 स्टुडंट आहे जवळजवळ, त्यांना मागचे जे 15 महिन्याचं आपण करंट अफेअर्स दिलं होतं त्याच्यामध्ये 5-7 चुका झालेल्या होत्या, म्हणजे थोडंसं टायपिंग एरर होते. ते करेक्शन पण आपण लास्टला दिलेलं आहे, ते करेक्शन पण मी तुम्हाला दाखवून देतो कशा पद्धतीचं ते करेक्शन आहे. ठीक आहे, ते करेक्शन तुम्ही एकदा बघा. हे बघा मित्रांनो, इथे हे जे दिलेलं आहे हे करेक्शन आहे. आता हे जे झालेलं आहे फाइंड if given, याच्यामध्ये हे जर चुकीचा डेटा म्हणजे याच्या आमच्या ज्या मिस्टेक झालेल्या होत्या तो डेटा देताना त्या दिलेल्या आहे आणि इथं अपडेट करून रिप्लेस केलेला आहे पूर्ण डेटा, जो महत्त्वाचा डेटा आहे. आता बघा इथं काही कुठेतरी तुम्हाला दिसतंय समुद्रयान मोहीम आहे 6000 किलोमीटर आपण म्हटलं होतं, त्याच्यामध्ये चुकून ते 6000 मीटरऐवजी 6000 किलोमीटर म्हटलं गेलं होतं, तर ते 6000 मीटर इथं करेक्ट करून दिलेला आहे तो डेटा. म्हणजे अशा पद्धतीने इथं शक्तिपीठ हा विषय असेल किंवा नारी शक्ती वंदन विधेयकामध्ये काय महत्त्वाच्या गोष्टी अपडेट झाल्या आहे नवीन नवीन. महाराष्ट्र भूषण पुरस्काराविषयी एक चूक झाली होती ती पण दिलेली आहे. ठीक आहे, किंवा ब्रिक्स समिटमध्ये आधी अर्जेंटिना आणि सौदी अरेबिया ॲड झाले होते ब्रिक्समध्ये, ॲड म्हणजे ते मेंबर म्हणून त्यांनी अप्रुव्हल दिलं होतं, पण ते फायनली ज्या वेळेला त्यांना मेंबर व्हायचं होतं त्यावेळेला त्यांनी ते त्यातून माघार घेतली होती, मग ती पण अपडेट इथं करून दिली होती. हे सगळ्या गोष्टी इथं करून दिलेल्या आहे. बघा सौदी अरेबिया आणि अर्जेंटिनाने माघार घेतली होती, म्हणजे टोटल 11 देश आपण त्याच्यामध्ये म्हटलं होतं, कारण ते होतं सुरुवातीला त्यांनी दाखवली होती, सहमती दाखवली होती आम्ही पण ब्रिक्सचे मेंबर होणार, पण नंतर त्यांनी डिसिजन चेंज करून सौदी अरेबिया आणि अर्जेंटिना हे मेंबर झाले नाही ब्रिक्सचे, म्हणजे 11 संख्या होणार होती ती 9 झाली. अशा पद्धतीने सगळे अपडेट आपण करून दिलेली आहे. ज्यांना पण बॅच घ्यायची असेल ते आपल्या 95 95 22 15 84 ह्या नंबरवर कॉल करून डिटेल माहिती घेऊ शकता. आणि swadhyay academy चं जे ॲप आहे प्ले स्टोअरवर त्याच्यावर पण सर्व PDF टाकलेले आहे, सॅम्पल व्हिडिओ टाकलेले, सॅम्पल PDF आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर पण सॅम्पल व्हिडिओ टाकलेले. जर आवडत असेल तर तुम्ही नक्की बॅच घेऊ शकता आणि नक्की तुम्हाला राज्यसेवेला याचा फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.